नमस्कार, मी सचिन शंकर थिटे, मॅनेजिंग डिरेक्टर, हिरकणी पशुखाद्य अर्थात YasAgro Industries, Solapur. दुधाच्या धारा नव्हे समृद्धीच्या धारा हे ब्रीदवाक्य घेऊन आम्ही सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी हिरकणी दहा हजार प्लस हे पहिले युरियामुक्त पशुखाद्य बाजारामध्ये सादर करत आहोत आणि हे शेतकरी तसेच पशुहिताचे पशुखाद्य आपल्या सेवेत सादर करताना मला अतिशय आनंद होतोय. हिरकणी पशुखाद्य हे कायम आपले वेगळेपण जपत कायम नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानाचा समावेश आपल्या पशुखाद्य श्रेणीमध्ये करत आपल्या शेतकरी हितांचे पशुखाद्य तयार करून आपल्यामध्ये सादर करत आलेले आहे. मुळात हिरकणी हे नाव आमच्या दूध उत्पा उत्पादनातील सर्व माता भगिनींचा सहभाग हा सर्वात जास्त आहे आणि श्री शिवछत्रपतींच्या कार्यकाळामध्ये ती एक हिरकणी होती जी आपल्या बाळाच्या दुधासाठी अवघड असा कडा अंधाऱ्या रात्री उतरली होती आणि या आधुनिक हिरकणी आपल्या ग्राहकांच्या दुधाच्या गरजा भागवण्यासाठी पशुसंगोपनासारखे अवघड असा कडा त्या सांभाळत आहेत आणि त्यामुळे आम्ही आमच्या पशुखाद्य शृंखलेचं नाव या सर्व माता भगिनींचा सन्मान म्हणून हिरकणी पशुखाद्य असे दिलेले आहे. हिरकणी पशुखाद्यमधील हिरकणी दहा हजार प्लस हे आमचे आठवे पशुखाद्य असून या पशुखाद्याचे वैशिष्ट्य म्हणजे या पशुखाद्य श्रेणीमध्ये आम्ही ए एफ एस टेक्नॉलॉजी अर्थात anti nutritional factor suppression technology हे तंत्रज्ञान आम्ही समाविष्ट केलेलं आहे. या तंत्रज्ञानाचे वैशिष्ट्य म्हणजे आमच्या पशुखाद्य तयार करण्याच्या प्रक्रियेमधील कच्च्या मालातील जे अँटी न्यूट्रिशनल घटक आहेत याचं आम्ही सपरेशन करतो, आता ते काढून घेतले जातात. जसे की ट्रिप्सिन इनिबिटर आणि फायटेट हे दोन्ही घटक जनावरांच्या प्रजनन क्षमतेवर तसेच पचन क्षमतेवरती परिणाम करतात आणि त्याचा थेट परिणाम आपल्या दूध उत्पादनावर तसेच दुधाच्या दर्जावर जसे की फॅट आणि एस एन एफ वरती होतो. आणि याच अँटी न्यूट्रिशनल फॅक्टरचं विड्रॉल करणे ही ही जी टेक्नॉलॉजी आहे ए एफ एस टेक्नॉलॉजी याचा अंतर्भाव आम्ही हिरकणी दहा हजार प्लस या पशुखाद्य श्रेणीमध्ये केलेला आहे. या पशुखाद्याचा वापर केला असता शेतकऱ्यांच्या आर्थिक उत्पन्नात वाढ होणार आहे, कारण दुधाच्या दर्जामध्ये जसे की फॅट, एस एन एफ याच्यामध्ये आमूलाग्र असा बदल आम्हाला चाचणी दरम्यानच्या परिणामामध्ये जाणवलेले आहेत. यामुळे शेतकऱ्यांच्या दुधाचा दर साधारणपणे दोन ते तीन रुपयाने प्लस मिळत आहे.
हिरकणी दहा हजार प्लसचे आणखी एक मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हे युरियामुक्त पहिले पशुखाद्य असून याच्यामध्ये युरियाचा कुठल्याही प्रकारचा अंतर्भाव आम्ही केलेला नाही आहे, ज्याच्यामुळे युरियाचे जे घातक परिणाम जनावरांच्या प्रजनन क्षमतेवरती होतात ते आपल्याला टाळता येतात. हिरकणी दहा हजार प्लस याच्याबरोबरच आमच्या हिरकणी पशुखाद्य शृंखलेमधील Hirkani three star, Hirkani four star, Hirkani five star तसेच हिरकणी मका गोळी हे एक आणखी नाविन्यपूर्ण उत्पादन आम्ही आपल्या समोर या अगोदरच सादर केलेले असून त्याचा उत्तम प रिझल्ट हे आमचे शेतकरी बांधव घेत आहेत. हिरकणी मका गोळी हे आमचे नाविन्यपूर्ण उत्पादन म्हणजे हिरक मका भरडा व मका चुनी, भेसळयुक्त बाजारातील मका भरडा व मका चुनी यांना उत्तम पर्याय म्हणून आम्ही तीन एम एम साईज बरोबरच लायसिन आणि मिथिओनाइन या दोन अमायनो ॲसिडबरोबर फॉर्म्युलेट केलेली मका गोळी आहे. हिरकणी मका गोळीबरोबरच गाभण गायींसाठी आमचं गर्भशक्ती तसेच वासरांच्या सदृढ वासरांच्या वाढीसाठी बालशक्ती व आणखी एक युरियामुक्त पशुखाद्य म्हणजे मिल्क शक्ती असे आमचे सात ब्रँड यापूर्वीच सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये सादर आहेत. हिरकणी दहा हजार प्लसचे चांगले परिणाम पाहता या उत्पादनाचा आपल्या शेतकरी बांधवांनी अवश्य लाभ घ्यावा व आपल्या आर्थिक उत्पन्नामध्ये वाढ करावी. दुधाच्या धारा नव्हे समृद्धीच्या धारा हे ब्रीदवाक्य म्हणजेच शेतकऱ्यांच्या दुधाच्या उत्पादनाबरोबरच दुधाच्या दर्जामध्ये वाढ करून शेतकऱ्यांचे आर्थिक उत्पन्न वाढवणे यासाठी आम्ही कायमस्वरूपी कार्यरत राहणार असून यापुढीलही पशुखाद्य शृंखलेमध्ये आम्ही नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकऱ्याचे आर्थिक उत्पन्न वाढवण्याचा अवश्य प्रयत्न करत राहू याची मी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद.